आता सध्या गोदावरी पात्रामध्ये आहे आम्ही सगळेजण. हे बघा, गोदावरी मातेचं दर्शन घेऊन आता माझ्या ब्लॉगला सुरुवात करतो. आणि हे बघा, हे आपल्या हिंगोली जिल्ह्याचे मामा म्हणून ओळखले जाणारे जिरे मामा सध्या ड्रायव्हिंग करत आहेत. बोला जिरे मामा, दोन शब्द.
मित्र हो, आमचे मित्र अनिल इंगोले यांना आता नवीनच आजपासून आता एक यूट्यूबला काम करायचं सुरुवात केली. जसं त्यांनी इंस्टाग्रामवर काम करत जात, तर इंस्टाग्रामचे जसे हे होते तर तसंच आता यूट्यूबकडे वळायचं त्यानं ठरवलं आहे. तर जसं इंस्टाग्रामला तुम्ही सगळ्यांना त्याला प्रेम दिलं आहे, तसंच आता आमचं म्हणणं आहे की इंस्टाग्रामला बी त्याला प्रेम द्या. आणि दुसरी गोष्ट आहे, आताच साहेबानं आमच्या इंगोले, अनिल इंगोलेने सांगितलं, त्याचे जे चॅनलचं नाव आहे अनिल इंगोले रॉयल शेतकरी काय चौरी.
अनिल इंगोले पण चालते.
अनिल इंगोले, हा, अनिल इंगोले जरी टाकलं तरी येते. त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, हो, आणि मदत करा. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, यायचे जे व्हिडिओ असतात ना, एकदम जोडीचे यायचे मनोरंजनाचे व्हिडिओ असतात. आणि आता गोदावरी मातेचं दर्शन घेतलं, गोदावरी मातेच्या साक्षीनं आजपासून ते ब्लॉग टाकायला सुरुवात करणार आहेत. तर माता गोदावरी नदी त्याला आशीर्वाद देऊ. आणि हे पाय, मागं आमचे स्टार आहेत दोघं बसलेले, हिंगोलीचे आन बान शान.
हिंगोलीचे आन बान शान आहे आमचे दोघं.
आमचे दोघं जण आहे पाय, अनिल ठोके साहेब आणि खंडू दिपके साहेब. तर या दोघांचं सांगावं तितकं कमीच आहे पावरण. आमच्या माणसाचं असं आहे पा, ऊन असलं तरी चष्मा काढत नाही आणि किती बी जरी पाणी पडायला अंधार पडला तरी चष्मा काढत नाही. आता आम्हाला हीच भानगड मिळ लागणार याचा की या चष्म्याचा राजच काय, म्हणजे दिसायसाठी आहे का न दिसायसाठी आहे, का ते डोळ्याच्या मागून काय कला दाखवतात त्याच्यासाठी आहे? कारण की सांगा बरं एकदा.
रहस्य सांगायचं तुम्हाला? ते कसं
आता त्याचं रहस्य अनिल ठोके त्यांचे जिवलग मित्र आता उघडकीस आणतील.
आता समजा त्याला रस्त्यानं एखादी नारी जात आहे तर त्याला
अहो,
परस्त्री.
रस्त्याच्या काठाला कुठंच नाली नसते, या गोष्टीचं ध्यान घ्या तुम्ही. नाली गेली काय नसते, त्याच्या डोळ्याला काहीतरी इन्फेक्शन असेल त्याच्यामुळं.
आता खरं बोलले तुम्ही.
हा, नाही, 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 इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे. आता कसं असतंय, कोणाच्या वेगावर जाऊ नका.
आता आम्ही हटकरवाडीच्या कॉर्नरवरून निघत आहे.
जमत नाही, हवा जमत नाही.
वारं जमत नाही. वारं जर घेतलं तर त्या वाऱ्या वाऱ्याचा रंग तांबडा होतोय, त्याच्यामुळं वाऱ्याचा रंग तांबडा होतोय ना, नाही का?
आणि मित्रांनो बघा, वाऱ्याचा रंग तांबडा नाही होत.
तांबडा होते.
त्या वाऱ्याचा रंग तांबडा होते म्हणून चष्मा घालतात. अरे, डोळ्याचा रंग तांबडा होतोय म्हणणं, वाऱ्याचा कसं काय म्हणायला लागतो?
तर आज आम्ही एका कामानिमित्त गेलो होतो मित्रांनो, आणि तिथल्या पाहुण्यांनी एवढी आमची व्यवस्था चांगली केली.
आपल्या गावरानी भाषेत बोला, शुद्ध नका बोलू.
एकदम.
ते जरा वेगळं व्हायला.
असं का?
आपल्या आपल्या लँग्वेज.
मित्रांनो, पाहुण्यांना आमची लय सोय केली.
हा, राईट.
आणि असं खा पिया का नाही, असं रटावून दिला का नाही.
लयच अहो, काय सांगू तुम्हाला बायच्यान अशी खिचडी केलती हो.
आज लय पदशीर. अजून जिरलं नाही.
अहो, अशी खिचडी केली होती, लांब लांब केसाचे असे काय होते ते तांदूळ होते ना?
बासमती.
असे, हा, बासमती तांदूळ असे लांब लांब हो. आणि ते पुन्हा दही होतं, पुन्हा
कोशिंबीर बनवलं होतं एकदम भारी.
हा, कोशिंबीर. आणि ते आणि
मी लय खाल्लं, मला आवडते कोशिंबीर, मी लय खाल्लं.
ते कोणते याचे आणि ते राजगुऱ्याचे लाडू होती पुन्हा हो.
आणि ते तुम्हाला भेटणार नाही हो.
राजगिऱ्याचे लाडू आणि आलू शेव चिवडा होता,
आणि केळी हो.
भातच नाही खाल्ला.
केळी होत्या, राजगिऱ्याचा लाडू होता पुन्हा.
आणि पुन्हा तिच्या आणि तो केळ होती आणि तिच्या संग फ्रुटी होती, फ्रुटी हो.
केळं होते हो.
मला ब्लॉग चालवायचा आहे बरं.
अहो इकडं ऐका, यायचं कोणाचं ध्यान नव्हतं, ही सगळी रडावून खाली तर पण फ्रुटीचा डबा पडला माझ्याजवळ हातात. आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला आता फ्रुटी आपल्याला आवडते ना, आपल्याला बाकी काय आवडत नाही.
तुम्ही लय आणले हो 2-4 गिलास.
यायने खाल्ला भात आणि मी आणली फ्रुटी, आपल्याला काय घेणं देणं नाही, आपला आपण राईट कारभार. आता आपल्या खिचडीचा नाही मेळ बसत आणि मग फ्रुटीचा आपला बसतंय.
नाही ते आम्हाला समजलं तेवढं.
मित्रांनो बघा, दोन्ही साईडनं ऊस येत.
आणि उसात गेल्यावर कसं म्हणजे नाही नाही नाही, उसाचा चेक आल्यावर जसं गारगार वाटतंय तसं काम करताना बी गारगार वाटाय.
गार गार.
तुम्हाला युट्यूब बंद पाडायचंय का?
चला उसात, चला उसात.
अरे तर तुम्हाला काटायचंय ना ते जास्तीच बोललेलं आहे. काय येड्यावानी करायचं
नाही काटायचं, चालू मध्ये नाही काटायचं.
मामा चला उसात.
पुन्हा 10-15 दिवस चांगलं वाटणार नाही बरं दिवस. मग ते अनिलचा डायलॉग आम्हालाच मारणं लागेल, बा आमच्यासोबत आहे ना एक टाकलं.
काय का?
मित्रांनो आता सध्या परभणी जिल्ह्यातली ब्रह्मपुरी या गावाजवळ आलेलो आहे आम्ही आणि आता निघत आहे जनार्दन चाफेच्या गावाकडे.
ब्रह्मपुरी इकडे आहे.
आणि जनार्दन चाफे वाटेवर येऊन थांबलेले आहेत आणि जनार्दन चाफेचा आम्हाला आता भेट घेणार आहे आणि भेट झाली की आम्ही लगेच आमच्या गावाकडे रवाना होणार आहोत.
यायचा डान्स बघल्याशिवाय जायचं नाही पण.
<laughs> आणि हो, आता लगेच 15 ते 20 मिनिटांमध्ये आता आम्ही त्यांच्या जवळपास जाणार आहे आणि जवळ गेल्याच्या नंतर जनार्दन चाफेचा डान्स बघितल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
आणि जेवल्यानंतर सगळ्याची जेवायची व्यवस्था आहे बरं का. ते डान्स पाहिल्यानंतर कमेंट वाचायला, जे जे कमेंट वाचायला, जे जे कमेंट करायला येणार आहे तर त्याची सगळ्याची स्पेशल जेवणा खावण्याची नाश्त्याची सोय केलेली आहे.
कॉमेंट वाचायला सर्वांचं सहर्ष स्वागत. हा
आणि ज्याला मुक्कामी राहायचं आहे त्यांना बी ब्लॉकमध्ये राहायचं, आणि ज्याला तात्पुरतं येऊन हाजरी लावून जायचं त्यांनी ए ब्लॉकला यायचं आहे ना.
हो,
ते खंडूदादाकडे नियोजन दिलेलं आहे ते बराबर त्याच्या आकारानं. अनिलराव महिलाची इकडून करा आणि पुरुषाची इकडून लावून टाका.
आता दोन शब्द खंडूदादा बोलतील आपल्याविषयी.
लवकर लवकर.
नाही, आम्ही काय नाही बोलत, तुम्हीच बोला.
<laughs> बोला बोला, काहीतरी बोला.
नाही नाही, आम्ही काय बोला, तुम्हीच बोला.
आपण कुठे गेलतो, काय बोलतो गेलतो सांगा ना कमेंट कर.
नाही आम्ही
तसं नाही.
मामा गाडी गाणे गिणे लावा ना.
हा तो. <laughs>
आज गाणे ना.
नाही होते व्हिडिओ मध्ये.